Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये खुलेआम I P एलवर सट्टा, तरुणांना लागतोय बट्टा. डीवायएसपीसाहेब, शहरातील I P L match सट्टा रॅकेटवर कारवाईचा मुहूर्त कधी लावणार? विशाल अंतू नांगरे, दत्तू गोयल, कलंगे, निकम, कदम, एम एम चौधरी, मोहन, प्रवीण नामक मॅच बुकिंगचे रॅकेट सक्रिय. दारू, जुगार, मटका यामुळे तरुण पिढी अक्षरशः बर्बाद झाली असल्याचे अनेक उदाहरणे आहेत. अशातच सध्या सुरू असलेल्या I P एलवर सट्टा बुकिंगचे रॅकेट सक्रिय असल्याने अनेक जण सट्ट्याच्या नादात बर्बाद झाल्याचे भयान वास्तव समोर आले आहे. नगर शहरामध्ये I P L मॅचवर सट्टा बुकिंगचे रॅकेट खुलेआम सुरू आहे. बुक्की विशाल मोहन, विशाल नांगरे नगर शहराच्या बाहेरून, तर मोठ्या मॅच बॅटिंगचा रॅकेट चालवणारा कलंगे, गोयल, घोडेगावचा दत्तू, अंतू, सुद्रिक, निकम, कदम, एम एम या सर्व मॅच बुकिंगचे रॅकेट शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले आहेत. तर अनेक तरुण पिढी या सट्ट्याच्या नादात बर्बाद होत आहेत. काही युवक वर्गांनी आपली जीवनयात्रा देखील या रॅकेटच्या नादापायी संपवली आहे. शहरामध्ये खुलेआम सुरू असलेल्या I P L सट्टा रॅकेटवर कारवाईचा मुहूर्त कधी लावणार, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. कारवाईच्या भीतीने यातील अनेक बुक्की पुणे तसेच गोव्याला पळून जाऊन आपल्या काही पंटर आणि हस्तकांच्या माध्यमातून अहमदनगर शहरात हे रॅकेट चालवत आहेत. या रॅकेटच्या विरोधात शहरातील अनेक सामाजिक संघटना आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. जिल्ह्याला खमके ठरलेल्या पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष घालून कारवाई करण्याचा सूर नागरिक उपस्थित करत आहेत. पाहूया पुढच्या भागात या सर्व I P L सट्टा बुकिंगचे रॅकेट कोणत्या भागातून चालते आणि त्यांचा हस्तक कोण. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.